नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, आज मी आता आलो आहे पालघर अ, च्या एम एस सी बी ऑफिसमध्ये, महावितरणच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे. आज महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी जो आहे तो बंद पुकारलेला आहे. आज दिनांक नऊ जुलै रोजीचा हा बंद राज्यभर जो आहे तो पाळण्यात आलेला आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, काय नेमक्या अ, अडचणी आहेत महावितरणच्या कर्मचाऱ्यांना, हे आपण अ, आपल्या मशालच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या संदर्भात आपण अ, काही कर्मचाऱ्यांशी सुद्धा संवाद साधणार आहोत. आपण पाहू शकत असाल, महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी आणि अभियंते अधिकृत समितीच्या वतीने हा जो बंद आहे अ, जो आज पाळण्यात आलेला संप आहे. या काही क- मागण्या आहेत, आपण या अ, बॅनरवर पाहू शकत असाल. असंवैधानिक खाजगीकरणाचे धोरण बंद करा या संदर्भात हा अ, जो आहे अ, संप आहे आज अ, पुकारण्यात आलेला आहे.
हॅलो आहे. हा संप कशाच्या विरोधात आहे ते आपण वाचून दाखवतो. आपण या संपामध्ये सहभागी होऊया आणि हा साठी यांच्या यांना यांच्यानुसार की
ने केंद्रीय नेतृत्वाने जे आम्हाला इथे आज नऊ तारखेला संप करण्याचा आदेश दिला आहे, त्या अनुषंगाने आम्ही इथे आज संप करत आहोत. आणि आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत, पहिली मागणी आहे आमचं खाजगीकरण. जे प्रशासनाने खाजगीकरणाचा घाट घातला ते खाजगीकरणाच्या विरोधात आमची इथे संप आहे. दुसरी मागणी आहे आमचं समांतर पॅरलेल लायसन्स जे ते <clears throat> प्रशासन इथे <clears throat> देत आहेत त्याला आमचा विरोध आहे. तिसरी मागणी आहे आमची की जे त्रेचाळीस हजार कंत्राटी बाहेर कर्मचारी आहे त्यांना योग्य वेतन श्रेणी सामावून घेण्याचं ही मागणी आहे. त्यानंतर त्याच कर्मचाऱ्यांना आमच्या <clears throat> M S C बीमध्ये परमनंट करण्यासंबंधी आमची मागणी आहे. अशा अनेक मागण्या आहेत जिथे दोन हजार एकोणीस नंतर जे आमचे उपकेंद्र तयार झालेले आहेत त्याच्यामध्ये एम एस सी बीचा परमनंट स्टाफ भरावा ही एक प्रामुख्याने मागणी आहे. अशा इतर मागण्या आहेत आणि या मागण्यासाठी इथे आम्ही आज संप करत आहोत.
अ, नमस्कार, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. अ, नाव सांगा आपलं आधी.
माझं नाव प्रदीप अर्जुने.
अच्छा.
मी ए सी ए संघटनेचा सहसचिव पालघर आहे.
बरं. काय नेमक्या मागण्या आहेत सर? सरांनी जसं सांगितलं त्यापेक्षा वेगळं काही?
नाही, सरांनी सांगितलं त्याच आमच्या मागण्या आहेत. कृती समिती जी आम्ही स्थापन केलेली आहे, आमची के आपल्या महाराष्ट्रामध्ये कृती समिती स्थापन केली, त्याच्या अनुषंगाने आजचा नऊ तारखेचा आम्ही संप पुकारला आहे.
हां.
याच्यामध्ये स वनमाळींनी जसं सांगितलं की प्रमुखतः वीज उद्योग जो आहे त्याचं खाजगीकरण राज्य आणि केंद्र सरकार करत आहे, त्याच्या विरोधामध्ये आमची ही जी संप आम्ही पुकारलेला आहे. त्याच्यामध्ये आणखी आमच्या तेरा टोटल मागण्या आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या ही खाजगीकरणाच्या विरोधात आहे. त्याच्यानंतर तीनशे एकोणतीस जे आमचे सबस्टेशन्स आहेत ते खाजगीकरण करून त्यांना चालवण्याचा देण्याचा एक जो षडयंत्र आहे ते हाणून पाडण्यासाठी आम्ही हे करत आहोत. त्यानंतर जे कंत्राटी कर्मचारी आहेत, त्रेचाळीस हजार कंत्राटी कर्मचारी आहेत, त्यांना समान वेतन लागू करण्यात यावं. त्यानंतर तिन्ही कंपन्यांमध्ये जे पॅरलल लायसन्सिंगसाठी आता सध्याचं एक ॲप्लिकेशन आलेले आहेत प्रायव्हेट कंपन्यांचे, तर ते आम्हाला रोखण्यासाठी आम्ही हा संप प्रामुख्याने केलेला आहे. केंद्रामध्ये जी आमची संघटना आहे त्याच्याशी संलग्न आमची ए सी ए संघटना आहे, त्याच्या अनुषंगाने हा संप पुकारण्यात आलेला आहे.
बरं सर, अ, हा संप अचानक केलेला संप आहे की या संदर्भात आधी निवेदन देण्यात आलं होतं?
नाही नाही या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. कृती समितीमार्फत प्रशासनासोबत यावरती दोन वेळेस चर्चासुद्धा झालेली आहे. तीन तारखेला झालेली आहे, त्यानंतर परवा दिवशीसुद्धा एक चर्चा त्यामध्ये झालेली आहे. त्याच्यानंतर हा संप पुकारण्यात आलेला आहे आणि हा देशव्यापी संप आहे, त्याची पूर्वकल्पना सर्वांना देण्यात आलेली आहे.
बरं बरं सर, अ, या संपामध्ये सामान्य नागरिकांना काही अडचणी निर्माण होणार आहेत का?
नाही, आम्ही आमच्या वतीने कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याची पूर्ण दखल आणि काळजी घेतलेली आहे. आम्ही कोणत्याही प्रकारे आमचे मोबाईल बंद ठेवलेले नाही आहेत. आम्ही सर्व ठिकाणचे जे काही कॉल्स आहेत ते पूर्ण अटेंड करत आहोत आणि आमचा मूळ जो संपाचा हेतू आहे तो ग्राहकांसाठीच आहे आणि आम्ही ग्राहकांसाठीच संप करत आहोत. याच्यामध्ये आमची प्रायव्हेट कुठलीही मागणी नाही आहे. याच्यामध्ये आम्ही ग्राहकांना जी वीज सुविधा भेटणार आहे ती खाजगीकरणाच्या हातात जाऊ नये यासाठी आम्ही संप करतोय. म्हणजे आमचा प्रमुख हेतू आहे की ग्राहकांची सुविधा हा डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही हा संप पुकारलेला आहे.
बरं सर, अ, या संदर्भात ज्या आपल्या काही मागण्या आहेत अ, त्या जर समजा काही कारणास्तव मंजूर झाल्या नाहीत तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
सर, ही कृती समितीची आपली संपाची हाक आहे, तर आमचे जे केंद्रीय कारणीचे जे पदाधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये निर्णय घेतील आणि तो निर्णय पूर्ण महाराष्ट्राचे आमच्या पूर्ण कृती समितीला लागू असेल, त्यानुसार आम्ही ते पुढील पाऊल उचलू.
बरं, धन्यवाद सर, आपण मशालशी संवाद साधला. अ, नमस्कार. आपण पाहिलंच असेल, अ, महाराष्ट्र राज्य विद्युत पा अ, पारेषणचे जे काही कर्मचारी आहेत अ, त्यांनी हा जो बंद जो आहे महाराष्ट्रभर अ, पुकारलेला आहे. त्या संदर्भात आपण दोन अधिकाऱ्यांचं जे मत आहे ते जाणून घेतलेलं आहे. आपण आता सध्या पालघर शहरामध्ये आहोत. असंच हे राज्यभर काय काय चालू आहे, कुठे काय अ, नेमकी परिस्थिती आहे, पण या संदर्भामध्ये अ, आपण जाणून घेतलं असेलच की सर्वसामान्य नागरिकांना जो आहे तो त्रास होणार नाही आहे याची पूर्ण काळजी अ, घेण्यात आलेली आहे. यासारख्या आणखी काही मागण्या आहेत का? आणखी काही राज्यभर अ, या लोकांचं कुठे काही अ, अडचणी निर्माण होतील अशी काही परिस्थिती निर्माण होणार आहे का? या संदर्भात आपण जाणून घेणारच आहोत. अशाच काही ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन.